नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला शेपूची भाजी कशी करायची ते दाखवणार आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आज ही शेपूची भाजी करून दाखवणार आहे. ही शेपूची भाजी अगदी नाक मुरडणारे सुद्धा अगदी आवडीने खातील. एक भाकरीऐवजी दोन भाकरी खातील. अतिशय चवदार आणि अगदी गावरान पद्धतीने केलेली ही भाजी कशी करायची हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यामुळे माझे व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला बघायला मिळतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी एक शेपूची भाजीची जुडी निवडून ठेवलेली आहे. दोन चमचे हरभऱ्याची डाळ स्वच्छ धुवून घेऊया आणि दहा मिनिटे भिजत घालूया. आणि आता ही शेपूची भाजी आपल्याला एकदम बारीक अशी कापून घ्यायची आहे. बघू शकता या पद्धतीने जेवढी शक्य होईल तेवढी अगदी बारीक भाजी कापून घ्यायची आहे. बघू शकता अगदी बारीक अशी भाजी कापून घेतलेली आहे. एका भांड्यामध्ये मी भरपूर पाणी घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण ही भाजी घालून घेऊया आणि दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून चाळणीवर निथळत ठेवूया. भाजीसाठी हिरव्या मिरचीचं वाटण तयार करून घेऊया. मी इथे पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि आता त्याचे तुकडे करून मिक्सरमध्ये टाकून घेऊया आणि दहा पंधरा लसूण पाकळ्या घालून मिरचीचा ठेचा तयार करून घेऊया. मिरचीचा ठेचा वाटून घेतलेला आहे. कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल घालूया. दोन चिमूट हिंग घालूया. हिरव्या मिरचीचं वाटण घालूया. हिरव्या मिरचीचं वाटण चांगलं एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा तिखटपणा कमी होतो. आणि आता यामध्ये आपण धुवून ठेवलेली शेपूची भाजी यामध्ये घालून घेऊया. हरभऱ्याच्या डाळीतलं मी पाणी काढून घेतलेलं आहे. आता ती डाळ या भाजीमध्ये टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकूया. आणि आता दोन चमचे जाडसर वाटलेलं शेंगदाण्याचं कूट घालूया. आणि आता गॅसच्या मोठ्या फ्लेमवर दोन तीन मिनिटे भाजी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्याला जे वाटण लागलेलं होतं त्यामध्येच मी थोडंसं पाणी घालून यामध्ये घातलेलं आहे. इतर भाज्यांपेक्षा शेपूची भाजी शिजण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो, त्यामुळे मी त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता पुन्हा एकदा दोन तीन मिनिटे परतून घेऊया.
आता गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि आता याच्यावर झाकण ठेवून ही भाजी शिजवून घ्यायची आहे. अधूनमधून हलवत राहायचं आहे. भाजी ठेवल्यानंतर असं थोडंसं झाकण उघडं ठेवायचं आहे, म्हणजे भाजीमधला उग्रवास त्यामध्ये मिक्स होत नाही. आता दोन तीन मिनिटांनंतर परत झाकण उघडून बघूया आणि परत एकदा हलवून घेऊया. अशा पद्धतीने दोन तीन वेळा झाकण उघडून व्यवस्थित बघून घ्यायचं आहे. आणि बघू शकता आता भाजी छान शिजलेली आहे. भाजी आता तयार झालेली आहे. आता आपण ती काढून घेऊया. अतिशय चवदार आणि स्वादिष्ट ही भाजी तुम्ही भाकरी चपातीबरोबर खाऊ शकता किंवा तुम्ही टिफिनसाठी ही भाजी तयार करू शकता आणि अगदी नाक मुरडणारे सुद्धा ही भाजी अगदी चवीने खातील. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.